महाड M I D C मधील स्फोट झालेल्या प्रदीप शेट्ये कंपनी प्रशासनवरती गुन्हा दाखल. महाड तालुक्यातील कंपन्यांमध्ये वारंवार स्फोटाचे प्रमाण वाढले आहे. काल सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास प्रदीप शेट्ये कंपनीत स्फोट झाला. त्यामुळे आजूबाजूचे नागरिक भयभीत झाले होते. या स्फोटामुळे वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात झाले आहे व कर्मचाऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. या विषयाची गंभीर दखल घेत महाड M I D C police स्टेशनने मालक Pradeep Shete, Kailas Patil, partner Mahadev Birje, company production manager Pradeep Jaiswal, company management head Sanjay Salunke, ठेकेदार यांच्यावरती भारतीय दंड विधान कलम तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, दोनशे सत्त्याऐंशी, चारशे सत्तावीस, चौतीस प्रमाणे गुन्हे दाखल झाले आहेत. या आरोपीने निष्काळजी व हयगय केल्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, असे पोलीस तपासात कळल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
काल सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी प्रदीप शेटे या कंपनीला काल आग लागली. मोठमोठे स्फोट या ठिकाणी झाले. अ, ह्या कंपनीमध्ये या कंपनीमध्ये मोठमोठे अ, रसायनाने भरलेले ड्रम या कंपनीमध्ये अवेलेबल होते आणि त्यांचा स्फोट मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि या स्फोटामुळे या ठिकाणचे नागरिक अ, भयभीत झालेली होती. अ, व भीतीचे वातावरण अ, काही वेळेसाठी या ठिकाणी निर्माण झालं होतं. या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडी असेल, पोलीस प्रशासनाने अ, आ- आतोनात या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि ही आग अ, आटोक्यात आणण्याचं त्यांना यश मिळालं. परंतु या ठिकाणी अ, स्थानिक अ, जे प्रशासन आहे, जे अ, या कंपनी फॅक्टरी इन्स्पेक्टर असेल किंवा कंपनी प्रशासन असेल, यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी स्थानिक ना नागरिक करत आहेत. कारण वारंवार अ, गे- गेल्या या कंपनीला देखील आग लागली होती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी देखील झाली होती. अ, आणि हाच प- प- प्रश्न पुन्हा एकदा ह्या कंपनीमध्ये अशा प्रकारचे स्फोट झाले. अ, दोन वर्षापूर्वी प्रिव्ही कंपनीमध्ये सुद्धा आग लागली होती मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा जीवितहानी झाली नव्हती. परंतु अशा प्रकारचे वारंवार स्फोट या ठिकाणच्या नागरिकांना अ, भयभीत करून सोडतायत आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या स्फोटामुळे नागरिकांच्या आरोग्यावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी श्वसनाचे आजार असतील, अनेक प्रकारचे आजार या ठिकाणी उद्भवू शकतात असे अ, डॉक्टर या या ठिकाणी सांगत आहेत. संदीप जाबडे सर, तुकाराम साळुंके, महाड.